आज म्हणायची काय गरज आहे? बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, हो अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर,
हात वरती करा. बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर,
कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम
बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
सर्वांनी हात वर करा बरं. एक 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 टाळी, एक.
हात वर करा, हात.
हो नस नस में जो खून भरा है खून तुम्हारे नाम का,
नस नस में जो खून भरा है खून
तुम्हारे नाम का,
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का,
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का.
अब हम नहीं होश बड़ा दिल में हो जस चाहे कुछ भी हो अंजाम, बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, ओ अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर. प्रभु रामचंद्र भगवान की
भगवान
जय,
प्रभु रामचंद्र भगवान की प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
जय,
श्रीराम जय श्रीराम. असं सर्व एकत्रित या आणि येणाऱ्या 22 जानेवारीला माझ्या प्रभू रामचंद्राचा अयोध्येमध्ये मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. प्रत्येकानं हिंदू म्हणून तिथं जा. माझी सर्वांना विनंती आहे, इथं जेवढे काही हिंदू बांधव माझे उपस्थित आहे, मरण्याच्या अगोदर एकदा तरी माया हो तुमच्या नवऱ्याला म्हणा, बाबा मला नाकातलं नको, कानातलं नको, गळ्यातलं नको, साडी नको, फक्त मला मरायच्या अगोदर एकदा माझ्या प्रभू रामचंद्राचं मंदिर माझ्या डोळ्यानं पाहू दे महाराज. अरे 50 घरं जर एखाद्या गावामध्ये मुस्लिम समाजाची असेल तर तिथं 50-50 लाखाची मस्जिद असते. ज्या देशामध्ये 75% हिंदू आहे त्या देशातलं राम मंदिर जगातलं सर्वात सुंदर मंदिर बांधणं चालू आहे महाराज. आणि प्रत्येकानं 22 तारखेला ज्याला जाता आलं त्यानं तर जाच, पण ज्याला नाही जाता आलं, जसं दिवाळीला आपण आपलं गाव सजवतोय, जसं सप्त्याच्या काल्याच्या दिवशी माझ्या माता मावल्या सकाळी उठून सारून घेऊन रांगोळी काढून सगळ्या ग्रंथ मिरवणूक जशी आपली उत्साहात होती, त्याच्यापेक्षा अयोध्येच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा नाही होणार आहे. 22 तारखेला प्रत्येकाने आपल्या घराघरात माझ्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं काय करायचं, लोकार्पण करायचंय. ते काही प्रभू रामचंद्राचं मंदिर कोणत्या पक्षाचं नाहीये, प्रभू रामचंद्राचं मंदिर कोणत्या पक्षाचं नाहीये, कोणत्या व्यक्तिगत माणसाचं नाहीये. प्रभू रामचंद्राचं मंदिर हे तुमच्या आणि माझ्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत आहे. काय आहे? आराध्य दैवत आहे. आणि प्रत्येक गावागावातून तिथं देणगी गेलेली आहे महाराज. कोणी 500 दिले, कोणी 1000 दिले, कोणी 1 लाख दिले, कोणी 10 लाख दिले, कोणी 5 लाख दिले. तुम्ही ज्यावेळेस ते अयोध्येच्या मंदिरात जासाल त्यावेळेस तुम्ही सुद्धा लोकांना सांगसाल, ए अरे 1000 रुपये दिलेले मी त्या मंदिराला, हे मंदिर लोकांचं नाहीये, माझं आहे. ए मी 10 विटा दिलेल्या आहे, कोणी सांगाल मी 100 गोण्या दिलेल्या आहे. ते मंदिर कोणत्या पक्षाचं नसून, कोणत्या याचं नसून, ते सकल हिंदू समाजाचं प्रत्येकाचं राम मंदिर आहे. कारण प्रभू रामचंद्र हे प्रत्येकाचे काय आहे? आराध्य दैवत आहे. म्हणून सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. तरुणांना फक्त माझी विनंती, पोरांनो जीवनामध्ये सगळं काही करा, फक्त व्यसन जीवनामध्ये करू नका गड्यांनो. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. कष्ट करा, स्वतःच्या पायावर उभे राहा, गाड्या घ्या, घोड्या घ्या, चांगले घरं बांधा, पण दारू पिऊन तुमचंही जीवन बर्बाद नका करू आणि दुसऱ्याचे लेकीबाळीचं जीवन बर्बाद नका करू. आपण आदिवासी समाजामध्ये जन्माला आलेले बरेचसे लोक आहेत. आज 100% सवलती आहे आपल्याला. किती टक्के सवलती आहे? 100% सवलती आहे. मगाशी निवृत्ती दादाचं माझं बोलणं झालं, 100% सवलती असून सुद्धा 70% लोक त्याचा हे उचलत नाहीये. काय उचलत नाहीये? लाभ घेत नाहीये. अरे शिक्षणामध्ये लोकांना जिथं 5 लाख रुपये फी आहे तिथं तुम्हाला 1000 आणि 10,000 रुपये तुमचं काम होतंय. किती दिवस शेती करणार आहात तुम्ही? किती दिवस दारू पिणार आहात? किती दिवस असं वेड्यासारखं राहणार आहे? प्रत्येकाने क्लास 1 होण्याचे स्वप्न पहा, प्रत्येकाने कलेक्टर होण्याचे स्वप्न पहा, प्रत्येकाने डॉक्टर होण्याचे स्वप्न पहा. अरे आपलं नशीब एवढं चांगलं आहे, आपल्याला जर सरकारनं न मागता जर एवढं दिलंय तर आता फक्त आपल्याला 2 पावलाचा अभ्यास करणे. किती पावलाचा अभ्यास करणे? 2 पावलाचा अभ्यास. अरे किती दिवस आपण आपल्या आई वडिलाला अशा घरामध्ये ठेवणार आहात? किती दिवस अशा कुडाच्या घरात ठेवणार आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या आईला एखाद्या 10 कोटीच्या बंगल्यात घेऊन जा, त्यावेळेस लोकांना कळल शिक्षणाची ताकद काय आहे आणि आरक्षणाची ताकद काय आहे. म्हणून सर्व तरुणांना माझी विनंती आहे, सगळं काही करा काड्यांनो पोरांनो, फक्त जीवनामध्ये व्यसन नका करू. कारण या देशाला सगळ्यात मोठा लागलेला कलंक म्हणजे व्यसन आहे महाराज. निर्व्यसनी माणूस गरीब जरी असला तरी त्याच्यासारखा स्वाभिमानी जगात कोणीच नाहीये. म्हणून मला आनंद वाटतोय आज तुम्ही एवढ्या बहुसंख्येने इथं उपस्थित आहात. म्हणून देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, स्वामी तिन्ही जगाचा
बार कुमार बार कुमार
तो बार कुमाई, बार कुमाई, तो बार कुमाई,
बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार बार कुमार.
आई विना भिकारी, आई माझी मायेचा सागर.